सांगत होता आणि तर मला, मी तो होपच सोडलेला. मला असं वाटलं होतं तो 2-2.5 असं आहे ना चालेल तो, पण तो लिटरली आता 1.5 वर्ष झाले चालायला लागला. तर ही माझ्यासाठी खूपच इमोशनल अशी मुमेंट आहे.
मनामध्ये हे करून दे, बिट्टू कधी चालणार?
हां, आणि आता आज तो फायनली 1.5 वर्ष झाला आणि आज तो स्वतःहूनच चालायला लागला. आला, आला, आला.
हसू नको, हसलं की
आला. तर guys, welcome to the new vlog. तर तुम्हाला एक दाखवते, एक मिनिट. या अवीर, अवीर वा. आ, आ. तर गाईज, आज आहे ना बाबू पूर्णपणे 1.5 वर्षाचा झाला आहे आणि आज तो फर्स्ट टाइम चालायला शिकलाय, ते पण स्वतःहून. माय गॉड, आम्हाला तर एवढा विश्वास होत नव्हता. तुम्हाला मी काय सांगू, एक मिनिट तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरा. माझी सोना, ये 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 ये, आला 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 आला, ये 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 ये.
बरं, परत एकदा चालतोय ना.
ये आई, परत आहे.
तो परत चाल, तिकडे जा.
पप्पाकडे जा, तू बोलव त्याला.
पाठून काढ.
अवीर जा, परत जा, परत जा, परत जा. स्वतःहूनच त्याने केलं. त्याच्या मी काही क्लिप्स काढल्या आहेत, ते मी नंतर ना व्लॉगमध्ये टाकेन, तुम्ही नक्की बघा.
ये अवी माझ्याकडे.
ये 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 आ ये, धनका धनका धनका. अवीर, आता मी इथे जाते. हा अवीर, बा मम्माकडे बा. ये ये, आला आला आला.
हसू नको, हसलं की
आला. चा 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 चा. आशा आशा ईशा ईशा हिया हिया हिया. आता पप्पा काढ, आता पप्पा काढ, आता पप्पा काढ, आता पप्पा काढ.
बघितलं. एवढी फास्ट वाली पण तसंच उभा राहील.
मी इथून काढतो तुमचं. अभि, स्टँड अप. स्टँड अप म्हटलं की बरोबर उभा राहतो.
अवी, दे माझ्याकडे. चला.
काय दिसलं?
माझ्याकडे ये.
अभि, पप्पाकडे जा, पप्पाकडे. नाही.
अवी, इकडे ये माझ्याकडे. तुला टर्न कर बोला मी, तुला टर्न कर. अवी,
अभी टर्न, अभी टर्न. चल ये ये अवीर बा. असं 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 असं. आई मागं. बाबू, मैं सोना चालतोय ना?
कुठला हो?
मैं सोना आता चालायला लागलाय. सो कसं वाटतं तुला बाळा?
खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं.
फायनली. हा, मी तर मगाशी रडले पण यार, सिरियसली.
मस्त वाटतं.
पण त्याला आम्हाला कॅप्चर नाही करता आलं, पण ते खूपच इमोशनल मोमेंट होता तो. आम्ही विचार करत होतो कधी चालणार, कधी चालणार. मम्मी पण बोलत होती कधी चालणार, पण फायनली तो चालला. ॲक्च्युली आहे ना, तो कधी मी तुला व्हिडिओ कॉल केला होता तुला दाखवायला?
परवा दिवशी.
परवा दिवशी आहे ना व्हिडिओ कॉल केला होता मी मम्मीला, कारण की तो स्वतःहूनच चालत होता घरी.
मनामध्ये हे करू दे, बिट्टू कधी चालणार?
हा, आणि इथं आज तो फायनली 1.5 वर्ष झाला आणि आज तो स्वतःहूनच चालायला लागला. तर मी इथं बोली, भाई इसका तो ब्लॉग बनता है, है की नाही?
बनला ना माझा ब्लॉग.
बनला, ब्लॉग बनला. आणि ॲक्च्युली आम्ही आलो मम्मीच्या घरी, कारण सागरची तब्येत ठीक नाही आहे. सो इथे आमचा जो फॅमिली डॉक्टर आहे तो नियर बाय आहे आणि इथे आल्यानंतर तो स्वतःहूनच चालायला लागला. छान वाटते मला, खूप ब्लेस वाटते, कारण की आजच तो 1.5 वर्ष झाले आणि तो चालायला पण लागला.
आपल्या जातीला म्हणतात.
चुकीचं असलं तरी कुलदेवाला मानतात लोक, बाहेरच्या देवाला नाही मानत.
मी विचार करत होते की तो कधी चालणार, कधी चालणार, कारण की आहे ना तुम्ही जर माझे प्रिव्हियस व्लॉग बघितले असतील ना, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत असेल की त्याचं ऑलमोस्ट ना सगळं लेट
अहो, त्यांनी लोक राजकारणात शिरले ना, माझी हळदी लावतात, चारणामध्ये लावतात, त्याच्यामुळे त्यांनी हे धर्म सोडले म्हणून आमच्या घरात असं झालं.
मग तू त्या दिवशी त्या हर्षने पण तेच सांगितलं
झालं होतं. म्हणजे तो आहे ना
मग
की माझ्या घरी तिकडे बांद्राला होतो, तर माझ्या घरी हे मूर्तीच लोक आलेले, तिथे तुला मंदिर आणि मंदिरांचा फोटो पाठवला.
पलटी पण त्याने लेट मारली होती. त्याच्यानंतरला तो बसला पण लेट, आम्ही त्याला असं बसवायचो, बसला पण लेट होता तो. आणि बसला की थोडं थोडं असं सारखा पडायचा.
हा, एकदा ते तरी विसरलं घरी.
परत तो आहे ना रांगायला पण खूप उशिरा लागला होता.
त्या तिच्यातच आले होते ना वरळीला.
त्या दिवशी घरी आली
म्हणजे जवळजवळ
हा,
ती मला तेच बोलली, बोलते आपण पण करतो, बोलते आपण पण सेम असेल तर आपण पण.
9 का 10 महिन्यामध्ये तो रांगत होता. त्या ह्याच्यामध्ये मुलं चालतात ऑलमोस्ट, पण तो तेव्हा रांगत होता.
दीक्षू येत होते ना,
आणि तर मला मी तो होपच
हा, ऐकलं
भगवे कपडे घालतात नाही का, त्या
सोडलेला, मला असं वाटलं होतं तो 2, 2.5
ते हे
लोकांनी सगळं झाकून ठेवले देव.
असं आहे ना चालेल तो, पण तो लिटरली आता 1.5 वर्ष झाले चालायला लागला.
झाकून ठेवलं का पाण्यात सोडलं काय माहिती आता काय केलं, सोडले असं मला वाटतं पाण्यात.
तर ही माझ्यासाठी खूपच इमोशनल अशी मुमेंट आहे आणि मला खूपच भारी वाटतं आहे आणि मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत शब्दामध्ये.
पण दुसऱ्यांचं आपल्या देवाचं ते आपण करायला पाहिजे.
सो ठीक आहे, फायनली तो चालला.
म्हणजे पहिले माझी सासू सगळं करायची, पण जसे हे लोक राजकारणात शिरले, आमची मे मध्ये
सो येस, तो चालला. तर आता अजून तरी म्हणजे
मेन तर नावं बोलते
जत्रा.
नॉर्मल स्वतःहून चालते, तो उभा राहत नाही, तो पकडून उभा राहतो आणि चालतो.
लोक राजकारणी, ते शिवाजी महाराजांना मानतात, मला तर काय नाही भेटत,
तीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
काय नाही, दिसावं दिसावं.
फक्त दाखवणं दिखावा करून.
आणि पुढे पण त्याची जी ग्रोथ आहे ती अशीच हो असं मी बाप्पाला प्रे करते बस.
आणि दरवर्षी आमची मे मध्ये जत्रा असते घरची, ती कोणी जात नाही, सगळ्यांनी सोडलं.
आणि बाकी सगळं आहेच, फॅमिली आहे, परत देवाचे आशीर्वाद आहे, सगळी ब्लेसिंग्स आहे आपल्यासोबत.
म्हणून ते असं झाले जरा. आहे का एकाचं धर्म? तुझ्या बाप मागायचं बाई, रोज तू ते अंबारा लावायचं.
अजून काय बोलणार, बस त्यांनी पुढे पण अशी ग्रोथ करावी असंच मला वाटतं. तर आपण ना गाईज संध्याकाळी ना मामा आल्यानंतर म्हणजे अजय आल्यानंतर आपण कंटिन्यू करूयात.
1 hour later.
और ओपन कर जा
अरे बघ ना,
ते या.
जा.
या. तू चालायला लागला ते ना, चालायला लागला, चालायला लागला, तू चालायला लागला. तुला चॉकलेट देतो मी. कधी चालायला लागला? चाल या या.
या वीर या.
चालायला लागला तू. कधीपासून चालायला लागला?
जा.
दुपारी अचानक उभा राहून चालायला लागला स्वतः. तिथे असं उभा होता टेकून आणि अचानकच चालायला लागला.
जा जा.
चालतो तू, चालतो, चाल चाल चाल. जा पप्पाकडे.
या या.
जा पप्पा.
आता बघा कसं टर्न घेईल.
चड्डी. हो, लागलो.
तो चड्डी दाखवतोय, चड्डी दाखवतोय.
चड्डी चड्डी घेऊ, चड्डी, हा चड्डी घेऊया.
उघडली.
अवीर, काय केलं? दाखव काय केलं.
टमाट्याची भाजी रेडी आहे, दुपारची.
जा चालत.
हे याची कपडे धुवायचे का ग?
हा, जा जा, चालत जा. जा, ट्रॉल कर अवीर, जा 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 जा. ये, आता परत ये, आता परत ये, रिटर्न ये, टर्न मार सोनू, आता टर्न मार. ये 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 ना. आला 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 मी सोनू आला आला. हा. ये, हो हो. ये. कुठे जातो, कुठे जातो आम्ही? जा.
जोजो जोजो.
Very good, very good. हो, क्लॅप करा वीर, क्लॅप करा. ये.
जोजो.
सोनू, का आला? नको तुला केस विचारायला. तेव्हा ती पोरग बघ. अरे गप.
ये भगवान, क्या जुल्म है.
त्याला समजलं आता. आ. दे परत दे.